Hi, this is Z P P S Daudgaon. Today we are in fifth and sixth class. Today we are starting our regular activity, one day, one structure. This is the challenge which we took, one hundred days, one hundred structure.
Structure.
And today is day thirteen. Today is day thirteen. बघा, आज आपण शिकणार आहोत वेगवेगळ्या प्रकारचे प्रोफेशन्स, व्यवसाय कशा पद्धतीने सांगायचे. समजा आता मी शिक्षक आहे तर मी कसं सांगणार? I am a teacher.
Teacher.
कसं सांगणार?
I am a teacher.
मला सांगायचं मी डॉक्टर आहे, मी कसं सांगणार? I am a doctor.
I am a doctor.
बरोबर आहे? I am a doctor.
Doctor.
समजा एखाद्याला सांगायचं मी पोलीस आहे तर कसं सांगणार? I am a police.
Police.
बरोबर आहे? अशा पद्धतीने सांगणार. पण आता आपल्याला या ठिकाणी बघा, one two three four five six seven eight हे एट सब्जेक्ट आहेत. तर त्या एट सब्जेक्टचा वापर करून आपल्याला सगळ्यांची प्रोफेशन सांगता यायला पाहिजे. जसं की आता बघा, आपल्याला म्हणायचंय की तू शिक्षक आहेस, तू शिक्षक आहेस, तर आपल्याला काय वापरावं लागेल? You are a teacher. बघा, यूच्या समोर नेहमी आपल्याला काय वापरायचंय? आर वापरायचे. च्या समोर काय वापरायचंय? आर वापरायचे. आणि देच्या समोर काय वापरायचंय? आर वापरायचे. म्हणजे आयच्या समोर एम, यूच्या, च्या आणि देच्या समोर काय वापरायचे? आर वापरायचं आहे. जसं की आपल्याला म्हणायचे तू शिक्षक आहे, तर आपलं वाक्य तयार होईल you are a teacher. आता मी टीचर्स का लिहिले तिथं? ज्या वेळेला आपण वी चा वापर करू त्यावेळेला आपल्याला अ वापरता येणार नाही, कारण अ चा वापर आपण केव्हा करतो? ज्या वेळेला एक असेल त्यावेळेला. मग आम्ही एक असू का? आम्ही एक होऊ शकत नाहीत, एकापेक्षा जास्त असणार. म्हणून आपल्याला म्हणावं लागेल we are teachers. काय म्हणावं लागलं?
We are teacher.
We are teachers. म्हणून मी तुम्हाला या ऑब्लिक मध्ये दिलेले we are teachers. आपल्याला जर म्हणायचंय आम्ही डॉक्टर आहोत तर कसं म्हणणार? We are doctors. आम्ही पोलीस आहोत कसं म्हणणार? We are police. त्यानंतर आम्ही विद्यार्थी आहोत कसं म्हणणार? वी आम्ही शेतकरी आहोत कसं म्हणणार? We are farmer. म्हणजे बघा, यू, वी आणि दे साठी आपल्याला आर घ्यायचे. आता ही, शी, इट आणि नाऊन याच्यासाठी आपल्याला इज घ्यायचे. म्हणजे जर आपल्याला म्हणायचे की तो डॉक्टर आहे तर कसं म्हणणार आपण? He is a doctor. बघा या ठिकाणी he is a doctor, he is a teacher, he is a police, he is a student. अशा पद्धतीने शीच सुद्धा.
ती नर्स आहे. कोण सांगतं बरं? ती नर्स आहे. ती नर्स आहे कोण सांगत? हा, सांग.
She is nurse.
अ राहिलं ना घ्यायचं.
She is a nurse.
She is a nurse. आता एखाद्याला सांगायचंय की तो सुतार आहे, कसं सांगणार? तो सुतार आहे. चला, कोण सांगत? सुतारसाठी शब्द काय? हा, इकडं संध्या सांगायली. चला संध्या, सांग बरं, तो सुतार आहे कसं सांगणार?
He is a carpenter.
He is a carpenter. आता तुम्हाला सांगायचं आहे की तो धोबी आहे. बघूया आता कोणाला सांगता येईल. तो धोबी आहे कोण सांगत? हा, सांग बरं.
He is dhobi.
धोबी नाही, इंग्लिश मध्ये काय म्हणायचं त्याला? चला, कोण सांगत? हा, चला लवकर इकडं. हा, उभं राहून सांग.
He is a washerman.
He is a washerman. बघा, अशा पद्धतीने आपण हीचा, शीचा वापर करतो. आता इटचा वापर कधी करायचा? प्राण्यासाठी करायचा. म्हणजे आपल्याला असं म्हणायचंय तो हत्ती आहे, तर कसं म्हणणार आपण? It is a elephant नाही, अन एलिफंट. बघा, मी तुम्हाला काल सांगितलं की ज्या वेळेला आपल्याला ए ई I O U न सुरुवात होते त्यावेळेला अ च्या ऐवजी काय घ्यायचंय? अन घ्यायचंय. मग आपल्याला म्हणावं लागेल it is an elephant. म्हणा.
It is an elephant.
आपल्याला म्हणायचंय ते माकड आहे, कसं म्हणणार? It is a monkey. कसं म्हणणार?
It is a monkey.
आणि नाव म्हणजे एखाद्याचं नाव घेतलं, आता इथं आपण राम घेतले. समजा आपल्याला म्हणायचंय राम शेतकरी आहे, कसं सांगणार? कोण सांगतं? राम शेतकरी आहे. चला, सगळ्यांच्या हात वर पाहिजे, चुकलं चुकलं. हा, सांगा माऊली, राम शेतकरी आहे.
Ram is a farmer.
मोठ्यानं सांगा.
Ram is a farmer.
Ram is a farmer. आपल्याला म्हणायचंय मोहन टेलर आहे, कसं म्हणणार? मोहन टेलर आहे. सांगा लवकर, चुकलं तर चुकलं. टेलरला टेलरच म्हणतात इंग्लिश मध्ये. हा, असा आडवा हात नको पूजा, पूर्ण हात वर पाहिजे. हा, उभं राहून सांगा, मोहन टेलर आहे.
Mohan is a tailor.
मोठ्यानं सांगा.
Mohan is a tailor.
Mohan is a tailor. बघा, म्हणजे आज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे profession, त्याच्यामध्ये टीचर, त्याच्यानंतर पोलीस, त्याच्यानंतर कार्पेंटर, ब्लॅकस्मिथ, असे वेगवेगळ्या प्रकारचे profession आपण आजच्या स्ट्रक्चरचा उपयोग करून सांगू शकणार आहोत. समजलं का सगळ्यांना? फक्त आपल्याला लक्षात काय ठेवायचंय, आयच्या समोर कोणतं हेल्पिंग वर्ब घ्यायचं, <clears throat> कोणतं येईल? आय. मोठ्यानं सांगा, आय.
You, आवाज मोठा येऊ द्या. You, we, they, he, she, it, Rahul. फक्त एवढं लक्षात ठेवायचे. उद्या येताना तुम्ही अशा प्रकारचे थर्टी वाक्य करून आणायचे आहेत. So thank you so much for watching our video. It was Z P P S Daudgaon. Thank you.